विधान परिषदेच्या अकरा जागांसाठी आज बारा जुलैला मतदान होणार आहे. या निवडणुकीसाठी महायुतीत भाजपचे पाच, शिंदेंची शिवसेना आणि अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे प्रत्येकी दोन, तर महाविकास आघाडीत काँग्रेस आणि ठाकरेंच्या शिवसेनेचे प्रत्येकी एक, तर शरद पवार गट पुरस्कृत शेकापचे एक असे एकूण बारा उमेदवार रिंगणात आहेत. आता जागा अकरा आणि उमेदवार बारा असल्यामुळं एक उमेदवार पडणार हे निश्चित आहे. हा पडणारा उमेदवार नेमका कोणाचा असणार याचे अंदाज बांधले जात आहेत. मतांचं गणित जुळवण्यासाठी सगळे पक्ष कामाला लागले होते. दगाफटका होऊ नये म्हणून आपापल्या आमदारांना सुरक्षित ठेवण्यासाठी हॉटेल पॉलिटिक्सचाही वापर करण्यात आला. त्यामुळे विधान परिषदेची ही निवडणूक हाय व्होल्टेज आणि प्रतिष्ठेची झाली आहे. पण या निवडणुकीत जे बारा उमेदवार रिंगणात आहेत ते नेमके आहेत कोण? या बारा जणांवरच डाव खेळण्यामागं पक्षांची खेळी काय आहे त्याचीच माहिती या व्हिडिओमधून जाणून घेऊयात. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय बोलभिडू. सगळ्यात आधी भाजपनं दिलेले पाच उमेदवार आणि त्यांच्यावर डाव खेळण्यामागची कारणं काय ते बघूयात. भाजपनं दिलेला पहिला उमेदवार म्हणजे pankaja munde. दोन हजार एकोणीसच्या विधानसभेला झालेल्या पराभवानंतर पंकजा मुंडेंना पक्षातून डावललं जात असल्याची चर्चा झाली. त्यानंतर बीड लोकसभेचं तिकीट देऊन त्यांचं पुनर्वसन करण्याचा भाजपनं प्रयत्न केला, पण या निवडणुकीत त्यांचा पराभव झाला. पण या निवडणुकीदरम्यान pankaja munde यांच्या पाठीशी बीडमधला ओबीसी समाज मोठ्या प्रमाणावर एकवटल्याचं पाहायला मिळालं. त्यांच्या पराभवानंतर त्यांच्यासाठी ओबीसी समाजात मोठी सहानुभूती असल्याचंही दिसून आलं. लक्ष्मण हाकेंच्या ओबीसी बचाव आंदोलनालाही पंकजा मुंडेंनी पाठिंबा दिल्यामुळं आणि गोपीनाथ मुंडे यांच्या कन्या म्हणून त्यांच्याबद्दल ओबीसी समाजात मोठा आदर आहे. मराठवाड्यात मराठा आंदोलनाचा फटका विधानसभेलाही बसण्याची शक्यता असल्यानं आपली हक्काची ओबीसी व्होट बँक आपल्या बाजूने ठेवण्यासाठी pankaja munde यांना विधान परिषदेवर पाठवण्याचा डाव भाजपनं खेळल्याचं बोललं जातंय. भाजपनं उमेदवारी दिलेलं दुसरं नाव म्हणजे prinay फुके. विदर्भ भाजपमधलं महत्त्वाचं नाव म्हणून फुके यांच्याकडे पाहिलं जातं. दोन हजार सोळाला भंडारा गोंदियातून ते विधान परिषदेवर गेले, पण दोन हजार एकोणीसमध्ये साकोली विधानसभेत काँग्रेसच्या नाना पटोलेंकडून त्यांचा पराभव झाला. दोन हजार बावीसमध्ये त्यांच्या विधान परिषदेचा कार्यकाळ पूर्ण झालाय. लोकसभा निवडणुकीत ते भंडारा गोंदियातून लढण्यासाठी इच्छुक होते, पण त्यांना तिकीट नाकारण्यात आलं. भंडारा गोंदियात फुकेंचा चांगला होल्ड असल्यामुळं आगामी विधानसभेच्या दृष्टीनं फुकेंना विधान परिषदेची संधी दिल्याचं सांगितलं जातं. तसंच prinay फुके हे कुणबी समाजाचे नेते आहेत. भंडारा गोंदिया आणि विदर्भातल्या काही भागांमध्ये कुणबी मतदार निर्णायक ठरत असल्यामुळं फुकेंना विधान परिषदेची संधी दिल्याचं म्हटलं जातं. भाजपचे तिसरे उमेदवार आहेत ते म्हणजे amit gorkhe. भाजपचे प्रदेश सचिव असलेले amit gorkhe उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या मर्जीतले नेते समजले जातात. यासोबतच गोरखे यांची नाळ राष्ट्रीय स्वयंसेवक संघाशी जोडली गेली आहे. दलित समाजातलं युवा नेतृत्व म्हणून गोरखे यांच्याकडे पाहिलं जातं. मातंग समाजाचे महाराष्ट्रातले उच्च शिक्षित आणि तरुण नेतृत्व म्हणून त्यांची ओळख आहे. यासोबतच लोकशाहीर अण्णाभाऊ साठे महामंडळाचे माजी अध्यक्ष म्हणूनही amit gorkhe यांनी काम केलंय. शिक्षण क्षेत्रातही त्यांचं मोठं योगदान आहे. पिंपरी चिंचवड क्षेत्रात नोवेल शिक्षण संस्थेचे संस्थापक अध्यक्ष म्हणून शैक्षणिक क्षेत्रात त्यांचं काम आहे.
अनुसूचित जातीतील शैक्षणिक कार्यासाठी भारत सरकारचा राष्ट्रीय युवा पुरस्कार त्यांना मिळालाय. यावेळी लोकसभेला संविधान बदलाच्या नरेटिव्हचा फटका भाजपला बसल्याचं दिसून येतं. त्यामुळे दलित समाजातलं नेतृत्व विधान परिषदेवर पाठवून विधानसभेसाठी दलित समाजाची मतं मिळवण्यासाठी भाजपनं amit gorkhe यांना उमेदवारी दिल्याचं म्हटलं जातं. भाजपचे चौथे उमेदवार आहेत yogesh tilekar. हडपसर विधानसभेचे माजी आमदार yogesh tilekar यांना भाजपनं विधान परिषदेची उमेदवारी दिली आहे. दोन हजार चौदा मध्ये टिळेकर हडपसर विधानसभेतून आमदार झाले होते. नगरसेवक ते आमदार असा टिळेकरांचा प्रवास राहिलाय. भाजप युवा मोर्चाचं प्रदेशाध्यक्षपदही टिळेकरांनी भूषवलंय. yogesh tilekar हे माळी समाजाचे नेते म्हणून ओळखले जातात. त्यामुळे महाराष्ट्रात भाजपनं आपला माधव पॅटर्न प्रभावीपणे राबवण्यासाठी टिळेकरांना उमेदवारी दिल्याचं सांगितलं जातं. तसंच टिळेकर हे हडपसर विधानसभा लढवण्यासाठी इच्छुक असल्यानं तिथले अजित पवार गटाचे विद्यमान आमदार चेतन तुपे आहेत. त्यामुळे या जागेवरून भाजप आणि अजित पवार गटात विधानसभेला वाद होण्याची शक्यता असल्यानं टिळेकरांना विधान परिषदेवर पाठवण्याची खेळी भाजपनं खेळल्याचं बोललं जातं. भाजपचे पाचवे आणि शेवटचे उमेदवार म्हणजे सदाभाऊ खोत. सदाभाऊ खोत हे शेतकरी चळवळीतले नेते आहेत. याआधी सदाभाऊ खोत यांना भाजपनं विधान परिषदेवर पुरस्कृत सदस्य म्हणून पाठवत राज्यमंत्रीपदी त्यांची वर्णी लावली होती. पश्चिम महाराष्ट्रात विरोधकांवर आक्रमकपणे टीका करण्याचं काम सदाभाऊ सातत्यानं करत असतात. तसंच आपल्या रयत क्रांती संघटनेच्या माध्यमातून शेतकरी, शेतमजूर आणि बारा बलुतेदारांच्या हक्कांसाठी त्यांनी कायम संघर्ष केलाय. पश्चिम महाराष्ट्राच्या ऊस पट्ट्यात शेतकरी चळवळीतलं प्रभावी नेते म्हणून सदाभाऊ खोत यांच्याकडे बघितलं जातं. लोकसभा निवडणुकीत महायुती आणि विशेषतः भाजपला शेतकरी वर्गाच्या मोठ्या रोषाचाही सामना करावा लागला होता. पश्चिम महाराष्ट्रातही भाजपला पुणे आणि सातारा अशा दोनच जागांवर समाधान मानावं लागलं. त्यामुळंच पश्चिम महाराष्ट्रातल्या शेतकरी वर्गाचा आगामी विधानसभेला पाठिंबा मिळावा म्हणून भाजपनं सदाभाऊंना उमेदवारी दिल्याचं म्हटलं जातं. आता बोलूयात शिंदेंच्या शिवसेनेबद्दल. शिंदेंच्या शिवसेनेकडून विधान परिषदेची उमेदवारी मिळालेल्या पहिल्या उमेदवार आहेत भावना गवळी. विदर्भातल्या यवतमाळ वाशिममधून शिवसेनेच्या पाच टर्म खासदार असलेल्या भावना गवळींना यावेळी लोकसभेचं तिकीट मिळालं नाही. भाजपच्या दबावामुळे त्यांचं तिकीट शिंदेंनी कापल्याची चर्चा झाली. त्यामुळे भावना गवळी नाराज झाल्याचंही बोललं गेलं. पण शिंदेंनी त्यांची नाराजी दूर करण्यासाठी त्यांना आता विधान परिषदेवर संधी दिल्याचं सांगितलं जातं. भावना गवळींचा यवतमाळ वाशिम पट्ट्यात चांगला होल्ड आहे. त्यांचे वडील पुंडलिकराव गवळी हे बाळासाहेबांचे अत्यंत विश्वासू नेत्यांपैकी एक होते. विदर्भात शिवसेना वाढवण्यात त्यांचा मोठा वाटा आहे. त्यामुळे इथे शिवसैनिकांची मोठी फळी भावना गवळींच्या मागे आहे. तसंच कुणबी समाजातून येत असल्यामुळं विदर्भात त्यांना मानणारा कुणबी वर्गही मोठा आहे. त्यामुळं भावना गवळींचं राजकीय पुनर्वसन करून आगामी विधानसभेच्या दृष्टीनं गवळी समर्थकांची नाराजी दूर करण्यासाठी शिंदेंनी ही खेळी खेळल्याचं बोललं जातं. शिंदेंच्या शिवसेनेचे दुसरे उमेदवार आहेत krupal tumane. रामटेक लोकसभा मतदारसंघातून दोन टर्म खासदार असलेल्या कृपाल तुमानेंचं तिकीट यावेळी शिंदेंकडून कापण्यात आलं. त्यांच्या जागी राजू पारवेंना काँग्रेसमधून पक्षात घेत शिंदेंनी उमेदवारी दिली. त्यामुळं कृपाल तुमाने नाराज झाले. भाजपमुळं आपलं तिकीट कापण्यात आल्याचंही तुमाने यांनी म्हटलं.
तुमाने हे दलित समाजाचे नेते आहेत. आता लोकसभेला विदर्भात दलित समाज महायुतीच्या विरोधात गेल्याचं पाहायला मिळालं. तुमाने यांच्या समर्थकांची नाराजीही यावेळी पाहायला मिळाली. त्यामुळे दलित मतांचं महत्त्व ओळखून एकनाथ शिंदेंनी कृपाल तुमानेंना उमेदवारी दिल्याचं बोललं जातंय. आता महायुतीत अजित पवारांच्या राष्ट्रवादीचेही दोन उमेदवार विधान परिषदेसाठी रिंगणात आहेत. यामधलं पहिलं नाव म्हणजे rajesh vitekar. परभणी लोकसभा लढण्यासाठी इच्छुक असलेल्या विटेकरांची जागा जानकरांना मिळाल्यामुळं विटेकर नाराज झाले होते. पण स्वतः अजित पवारांनी विटेकरांना विधिमंडळात पाठवण्याचं आश्वासन दिलं होतं. त्यामुळे विधान परिषदेसाठी त्यांचं नाव सुरुवातीपासूनच शर्यतीत होतं. विटेकर हे अजित पवारांच्या जवळचे नेते म्हणून ओळखले जातात. संस्थात्मक राजकारणातही विटेकर यांचा चांगला होल्ड आहे. यासोबतच दांडगा जनसंपर्क असल्यामुळं आगामी विधानसभेसाठी विटेकर यांची भूमिका महत्त्वाची आहे. मराठा समाजातून येत असल्यामुळं मराठवाड्यात मराठा आरक्षणामुळे होणारं डॅमेज कमी करण्यासाठी अजित पवारांनी विटेकरांना उमेदवारी दिल्याचं सांगितलं जातं. अजित पवारांचे दुसरे उमेदवार आहेत ते म्हणजे शिवाजीराव गर्जे. माजी प्रशासकीय अधिकारी असलेल्या शिवाजीराव गर्जेंना शरद पवारांनी राष्ट्रवादीत घेऊन सुरुवातीला संधी दिली होती. राष्ट्रवादीच्या प्रदेश कार्यालयातील प्रशासनाची जबाबदारी त्यांच्याकडे देण्यात आली होती. आघाडी सरकारच्या शेवटच्या काळात जून दोन हजार चौदा मध्ये राज्यपाल नियुक्त आमदारांमध्ये गर्जेंची शरद पवारांनी नियुक्ती केली होती. पण राष्ट्रवादीत पडलेल्या फुटीनंतर त्यांनी अजित पवारांची साथ दिली. अजित पवारांच्या राष्ट्रवादीचा संपूर्ण कारभार गर्जे प्रभावीपणे सांभाळत असल्याचं सांगितलं जातं. त्यामुळेच त्यांना अजित पवारांनी उमेदवारी दिल्याचं बोललं जातंय. आता महाविकास आघाडीचा विचार केला तर काँग्रेसकडून pradnya satav यांना विधान परिषदेची उमेदवारी देण्यात आली आहे. pradnya satav या काँग्रेसचे दिवंगत नेते राजीव सातव यांच्या पत्नी आहेत. हिंगोलीचे खासदार राहिलेल्या राजीव सातव हे राहुल गांधींच्या अत्यंत जवळचे नेते होते. त्यामुळे सातव यांची उमेदवारी थेट हायकमांडकडून देण्यात आल्याचं सांगितलं जातं. सातव या महाराष्ट्र राज्य काँग्रेस समितीच्या उपाध्यक्ष आहेत. दोन हजार एकवीस मध्ये शरद रणपिसे यांच्या निधनामुळे रिक्त झालेल्या जागेवर सातव यांना संधी देण्यात आली होती. आता त्यांना पुन्हा एकदा विधान परिषदेसाठी संधी देण्यात आली आहे. गांधी घराण्याच्या जवळचे असल्यामुळेच सातव यांची उमेदवारीसाठी वर्णी लागल्याचं सांगितलं जातं. त्यानंतर महाविकास आघाडीत ठाकरेंच्या शिवसेनेकडून milind narvekar यांना उमेदवारी देण्यात आली आहे. ठाकरेंचे अत्यंत विश्वासू म्हणून milind narvekar यांची ओळख आहे. फक्त स्वीय सहाय्यकच नाहीत तर उद्धव ठाकरेंचे राईट हँड अशी नार्वेकरांची ओळख आहे. मातोश्रीपर्यंतचा पोहोचण्याचा मार्ग हा वाया milind narvekar जातो असंही म्हटलं जातं. आजवर अनेकदा milind narvekar ठाकरेंची साथ सोडून शिंदेंकडे किंवा इतर कोणाकडे जातील अशा चर्चा झाल्या, तेव्हा नार्वेकर कुठेही जाणार नाही असं ठाकरे म्हणाले आणि त्यांचा शब्द खरा ठरवत milind narvekar ठाकरेंसोबतच राहिले. त्यांच्या याच निष्ठेचं बक्षीस म्हणून उद्धव ठाकरेंनी त्यांना उमेदवारी दिल्याचं बोललं जातंय. उद्धव ठाकरे शिवसेनेच्या निष्ठावंतांचा योग्य तो सन्मान करत नाहीत असा आरोप शिंदेंच्या शिवसेनेकडून सातत्यानं केला जातो.
पण मिलिंद नार्वेकरांना उमेदवारी देऊन शिंदेंच्या शिवसेनेचे हेच आरोप खोडून काढण्याचा प्रयत्न उद्धव ठाकरेंनी केल्याचं बोललं जात आहे. महाविकास आघाडीचे तिसरे आणि शेवटचे उमेदवार म्हणजे jayant patil. शेकापचे नेते jayant patil हे शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे पुरस्कृत उमेदवार आहेत. याआधीही दोन हजार दोन ते दोन हजार चौदा आणि दोन हजार अठरा पासून jayant patil यांनी विधान परिषदेचे आमदार म्हणून काम केलंय. रायगड जिल्ह्यात jayant patil यांच्या शेकापची चांगली ताकद आहे. शेतकरी आणि कामगार वर्गासाठी jayant patil आणि त्यांच्या पक्षाचं मोठं योगदान आहे. तसंच jayant patil यांचे शरद पवारांशी चांगले संबंध असल्याचं बोललं जातं. त्यामुळंच पवारांनी शेकापच्या jayant patil यांना उमेदवारी दिल्याचं बोललं जातंय. तर विधान परिषद निवडणुकीसाठी रिंगणात असलेल्या बारा उमेदवारांवर त्यांच्या पक्षानं का डाव खेळलाय त्याची माहिती आपण घेतली. तुम्हाला काय वाटतं, अकरा जागांसाठी होणाऱ्या या बारा उमेदवारांमध्ये नक्की कोणाचा गेम होणार, कोणाचे बारा वाजणार, याबाबतची तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.